हॅलो, नमस्कार. मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता या शारदीय नवरात्रीला सुरुवात होऊन आज बघता बघता चौथा दिवस आलेला आहे आणि या नवरात्रीच्या काळामध्ये आपण आई भगवतीची सेवा आणि काही उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी ठरतात. नवरात्री हा आदिशक्तीचा सण मानला जातो. हा सण अगदी महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये नवरात्रीचा सण मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करत असतात. आई भगवतीने नवरात्रीचे 9 दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला होता. तसेच महिषासूर नावाच्या राक्षसांचा वध केला होता. त्यामुळेच महिषासूर मर्दिनी असं आई भगवतीचं नाव पडून गेलं आहे. म्हणूनच तिच्या शक्तिरूपाची पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. वाघावरती आरूढ झालेली आणि हातामध्ये तलवार आदी शस्त्रे धारण केलेली, त्यामुळे देवी मातेची मूर्तीच नवरात्रीमध्ये पूजन केलं, मूर्तीचंच नवरात्रीमध्ये पूजन केलं जातं. या नवरात्रीच्या काळात जर आपण असे काही विशेष उपाय सेवा केल्या तर त्या अतिशय प्रभावशाली ठरल्या जातात. बघा, अनेक वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी, अडथळे, संकटे, दुःख येतात. कारण आयुष्य म्हटल्यावर आपल्याला सुखदुःखांचा सामना तर करावाच लागणार आहे. परंतु आपण जर असे काही उपाय सेवा केल्या तर त्या संकटांचं, त्या समस्यांचं निवारण मात्र नक्कीच होतं आणि निवारण मात्र नक्कीच कमी होण्यास मदत होते हे निश्चित आहे. त्याचबरोबर आपण खूप प्रमाणात कष्ट मेहनत करतो तर त्या कष्टाला, मेहनतीला यश मिळण्यासाठी आणि आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी या नवरात्रीच्या काळामध्ये आई भगवतीला, माता लक्ष्मीला काही अत्यंत आवडीच्या वस्तू आपण अर्पण करायच्या आहेत. अशा कोणत्या वस्तू अर्पण कराव्या की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समाधान आणि समृद्धी येईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्या घरावरती, कुटुंबावरती राहील. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल किंवा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय सेवा करू शकता. जर तुमच्या जवळपास कुठे जर मंडळाची देवी बसवलेली असेल तर तुम्ही तिथे देखील या वस्तू देवी मातेला अर्पण करू शकता. उपाय करताना फक्त पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करावा, नाहीतर हे केल्याने होईल का, असं केलं तर काय होणार आहे. तुम्ही एक उपाय केला त्याचा तुम्हाला रिझल्ट आला तर तुम्ही तो उपाय कितीही दिवस करू शकता किंवा नाही रिझल्ट मिळाला तर एक उपाय कमीत कमी 43 दिवस किंवा 21 दिवस आपल्याला करायचा असतो. आणि उपाय तुमचा उपायांवरती, सेवेंवरती, देवांवरती श्रद्धा असेल तरच तुम्ही उपाय करा, व्हिडिओ बघा. जर तुमच्या जवळपास कुठे जर मंडळाची देवी बसवलेली असेल तर तुम्ही तिथे देखील या वस्तू अर्पण करू शकता.
उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. नक्कीच तुम्हाला या उपायांचा लाभ लवकरच दिसून यायला सुरुवात होईल. तर पहिली वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे ती म्हणजे आई भगवतीला आपल्याला एक गोकर्णाचं फूल अर्पण करायचं आहे. कारण गोकर्णाच्या फुलाला अतिशय महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. गोकर्णाचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्णाचं फूल जितकं महादेवाला आणि भगवान श्रीहरी विष्णुदेवांना तसेच शनिदेवांना प्रिय आहे, तितकंच फूल हे गोकर्णाचं माता लक्ष्मीलाही अतिप्रिय आहे. त्यामुळे आवर्जून आपल्याला या 9 दिवसांच्या काळामध्ये एकदा तरी एक फूल आपल्याला आई भगवतीला अर्पण करायचं आहे. कारण गोकर्ण हे शुभ आणि पूजनीय वनस्पती असल्याने तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांती येते, तसेच सकारात्मक वातावरण निर्माण होत असतं आणि भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मी गोकर्णीच्या झाडांसोबत त्या झाडांमध्ये वास करत असतात. यामुळे आनंदी वातावरण आपल्या घरामध्ये येऊ लागतं. यामुळे गोकर्णाला अपराजिता या नावाने देखील ओळखलं जातं. यामुळे आपल्याला गोकर्णाच्या फुलांमध्ये काय करायचं आहे तर नुसतं फूल आपल्याला अर्पण करायचं नाही, तर जे गोकर्णाचं फूल आहे तर त्या फुलांमध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अक्षदा टाकून हे फूल आपल्याला आई भगवतीला 16 वेळा लक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. ते फूल आपल्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि किंवा एक वेळा तुम्ही लक्ष्मी अष्टकमचा पाठ केला तरीही चालेल. ते महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणून ते आपल्याला आई भगवतीला आपल्या मनातील जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची आहे आणि नंतर ते फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. यानंतरचं दुसरं फळ म्हणजे बेलफळ. तर हे बेलफळ आता आपण देवाधिदेव महादेवांना देखील अर्पण करतो, पण हे बेलफळ जर आपण आई भगवतीला अर्पण केलं तर आपल्या जीवनातील सर्व संकटे, दुःख, अडचणी, समस्या नष्ट होऊन जातात. यानंतरची तिसरी वस्तू म्हणजे कवडी. तर कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय वस्तू मानली जाते, कारण की ही कवडी समुद्र मंथनातून बाहेर आली होती, त्यामुळे माता लक्ष्मीला कवडी अतिशय प्रिय मानली जाते. या नवरात्रीच्या काळामध्ये आई भगवतीला एक कवडी आवर्जून अर्पण करण्याचा प्रयत्न करा. कवडी सर्वात प्रथम आपल्याला तर कवडी कशा प्रकारे अर्पण करायची तर सर्वात प्रथम स्वच्छ आपल्याला कवडी धुवून पुसून घ्यायची आहे. यानंतर कवडीला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. कवडीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा, एखादं लाल रंगाचं फूल असेल तर फूल किंवा गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे.
त्यानंतर आपल्या मनातील ज्या काही पैशाविषयीच्या अडचणी असेल तर त्या आपल्याला माता लक्ष्मीला सांगायच्या आहे आणि दशमीच्या दिवशी आपल्याला दशमीपर्यंत ती कवडी तशीच राहून द्यायची आहे आणि दशमीच्या दिवशी आपल्याला ती कवडी उचलून घ्यायची आणि आपल्या पैशाच्या ठिकाणी किंवा गल्ल्यामध्ये आपल्याला ती कवडी तर तसेच तुम्ही पर्समध्ये देखील ठेवू शकता. तर ती कवडी आपल्याला दशमीच्या दिवशी उचलून घ्यायची आणि आपल्याला ती आपल्या गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्याकडे, कारण कवडी ही माता लक्ष्मीचं आवडीची वस्तू असल्यामुळे यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि आपल्याकडे माता लक्ष्मीचा ओघ हा कायम राहतो. यासाठी आपल्याला या तीन वस्तू नाही जर शक्य झाल्या तर तुम्हाला जो उपाय शक्य होईल किंवा सोपा वाटेल, ज्या वस्तू तुम्हाला मिळतील ती वस्तू तुम्हाला माता लक्ष्मीला, आई भगवतीला अर्पण करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.